लग्नानंतर पहिल्यांदा Shiva ने नेसली साडी, झालं भरभरून कौतुक. Shiva शोची कहाणी खूप जास्त इंटरेस्टिंग होत आहे. शोमध्ये हाय व्होल्टेज ड्रामा बघायला मिळणार आहे. नवीन ट्विस्ट आणि टर्न सोबत ही कहाणी पुढे जात आहे. तर अशातच येणारा एपिसोड खूपच धमाकेदार आणि मजेदार असणार आहे, ज्यात Shiva आणि आशूचं लग्न तर झालेलं आहे, आपण सगळ्यांनी पाहिलं, पण आता हे लग्न वाचवण्यासाठी Shiva एक पाऊल पुढे जाताना आपल्याला दिसणार आहे. हो, येणाऱ्या एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की Shiva साडी नेसण्याचा प्रयत्न करते, जेणेकरून तिला सगळ्यांसमोर एक सून म्हणून वावरता येईल. आणि अशातच Shivaचा साडी घालण्याचा प्रयत्न सुरू आहे, पण ती त्यात यशस्वी होत नाही आहे. त्यावर ती करते आई आजीला फोन आणि तिला विचारते नेमकी साडी कशी नेसतात. आजीने शिकवल्यावर Shiva सुंदर प्रकारे साडी नेसते आणि तिचं घरातले कौतुक करतात. आई, आजी आणि सोबतच तिचे सारी पंटर मंडळी सुद्धा Shivaचं कौतुक करतात, कारण पहिल्यांदाच त्यांनी Shivaचं हे नवीन रूप बघितलं आहे, जिथे Shivaने नेसली आहे साडी. आता बघणं खूप महत्त्वाचं असणार आहे की Shiva एक एक स्टेप कशी पुढे जाते आणि आशूचं कसं मन जिंकते. तुम्ही किती इंटरेस्टेड आहात येणाऱ्या एपिसोडसाठी आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा. टेलिव्हिजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Telly Gappaला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. नमस्कार.